श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर येणाऱ्या मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. येणारी मकर संक्रांती तुम्हा सर्वांच्या आयुष्यामध्ये सुख, समाधान, आनंद घेऊन येवोत हीच ईश्वरचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन सुंदर व्हिडिओला सुरुवात करूया. यंदा मकर संक्रांतीला अतिशय दुर्मिळ योग जो आहे तर तो निर्माण झालेला आहे, हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. या दिवशी षटतिला एकादशी आली आहे, म्हणून या दिवशी मकर संक्रांतीला बघा धार्मिकदृष्ट्या अधिक महत्त्व प्राप्त झालं आहे. ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा सूर्य हा धनुराशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतो त्या संक्रमणाच्या वेळी संक्रांत हा जो सण आहे तर तो साजरा केला जातो. आणि यंदा म्हणजेच दोन हजार सव्वीसमध्ये चौदा जानेवारीला मकर संक्रांती हा जो सण आहे तर तो साजरा केला जाणार आहे. तर या दिवशी बघा म्हणजे चौदा जानेवारीला बुधवारी म्हणजे उद्या दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनी सूर्य हा धनुराशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करत आहे आणि संक्रांत ही उद्या साजरी केली जाणार आहे. मकर संक्रांतीपासून बघा असं म्हटलं जातं की चांगल्या दिवसाची सुरुवात होते. सूर्य उत्तरार्धात फिरत असतो, त्यामुळं देवांचे दिवस सुरू होतात. या दिवशी स्वर्गाची दारे उघडी असतात, म्हणून संक्रांतीपासून चांगल्या दिवसाची सुरुवात होते असं म्हटलं जातं. भोगीच्या दिवशी आपल्या आयुष्यातील सर्व भोग संपून नवीन चांगल्या दिवसाची सुरुवात ही होत असते. मकर संक्रांतीचा दिवस अतिशय शुभ आणि फलदायी मानला जातो. या दिवशी दान आणि स्नान त्यासोबतच सेवा उपाय याला देखील अधिक महत्त्व दिलं जातं. या दिवशी बघा आपल्यावरती सूर्यदेवांचा आशीर्वाद प्राप्त व्हावा, आपल्या घरात अखंड लक्ष्मी नांदावी, आपल्यावरती लक्ष्मीची कृपा व्हावी यासाठी आपण या दिवशी सूर्यदेवांची पूजा करत असतो. त्यासोबतच या दिवशी बघा सुगड पूजनाला देखील विशेष असं महत्त्व दिलं जातं. प्रत्येक दिवशी राहू काळ हा असतोच, ठराविक वेळ ही प्रत्येक दिवसामध्ये राहू काळाची असते आणि या राहू काळात आपण कोणतीच पूजा किंवा शुभकार्य किंवा पाठ पूजापाठ केले जात नाहीत. आणि आपण जर पूजापाठ या काळामध्ये केले तर त्याचं कोणतंच फळ हे आपल्याला मिळत नाही. ती सर्व पूजापाठ आहेत, ते शुभकार्य आहे तर ते सर्व व्यर्थ होत असतं. म्हणून आपण या काळामध्ये म्हणजेच राहू काळामध्ये चुकूनही कोणतीच पूजा करायची नसते. म्हणून आपण या दिवशी संक्रांतीची पूजासुद्धा चुकूनही या राहू काळामध्ये करायची नाही. त्यासोबतच बघा हळदी कुंकू करायचं नाही किंवा वाण दान हे तर अजिबात चुकूनही करायचं नाही. तर आपण कोणत्या वेळेत ही पूजा करायची आहे, या पूजेचा शुभमुहूर्त काय असणार आहे, हळदी कुंकू कधी करावं, कोणत्या वेळेमध्ये करावं, दान कधी द्यावं, दान काय द्यावं याविषयीची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला याविषयीची संपूर्ण माहिती आहे तर ती मिळून जाईल. चला तर मग अशा सुंदर व्हिडिओला सुरुवात करूया. तर या दिवशी आपल्या बघा हिंदू धर्मामध्ये हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. या दिवशी एकादशी आलेली आहे, त्यामुळे या दिवसाचं खूप अनन्यसाधारण महत्त्व या दिवसाला प्राप्त झालेलं आहे. हा दिवस भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित असतो आणि मकर संक्रांत ही भगवान सूर्यदेवांना समर्पित असते. सूर्यदेवांचा जो सेवा करण्याचा जो महिना असतो तर तो पौष महिना असतो. या पौष महिन्यामध्ये सूर्यदेवांना अर्घ देऊन त्यांची सेवा केली जात असते. त्यासोबतच या मकर संक्रांतीच्या सणाला बघा सुगड पूजन केलं जातं. सुगड हे मातीचे असतात. सुगड पंचतत्वाचं प्रतीक मानले जातात. बघा आपल्या हिंदू धर्मामध्ये सुवासनी स्त्रिया हे जे सुगड पूजन आहे तर ते करत असतात. प्रत्येक सुवासनी महिला आपल्यासाठी पाच सुगड खरेदी करून आणत असते आणि या मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्या शेतामध्ये पिकणारे जे सर्व धान्य आहे, ज्या वस्तू आहेत, भाज्या आहेत तर त्या सर्व या सुगडांमध्ये भरून याची पूजा केली जाते. तर चौदा जानेवारीला बघा आपल्याला सुगड पूजन करायचं आहे तर ते कोणत्या वेळेमध्ये करायचं आहे, राहुकाळ कधी असणार आहे, तर चौदा जानेवारीला बघा दुपारी बारा वाजून तीस मिनिटांपासून तो एक वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत राहुकाळ असणार आहे. या वेळेमध्ये आपल्याला उद्या बघा सुगड पूजन हे चुकूनही करायचं नाही किंवा कोणतीच पूजा आपल्याला करायची नाही. आता बघा सुगड पूजनाचा शुभ मुहूर्त आहे तर तो सकाळी सूर्योदयापासून दुपारी बारा वाजेपर्यंत असणार आहे. या वेळेमध्येच आपल्याला सुगड पूजन करायचं आहे किंवा आपण जर हळदी कुंकू करणार असाल तर आपल्याला हळदी कुंकू या वेळेमध्ये करायचं आहे. कोणतं दान द्यायचं आहे तर ते आपण या मुहूर्तामध्येच किंवा बारा वाजण्याच्या अगोदरच द्यायचं आहे. या काळात पूजा करायची जर आपल्याला असेल वेळ असेल तर या वेळेमध्ये पूजा करायची आहे. तसेच दान करण्याची जी वेळ आहे तर बघा दुपारी तीन वाजून बारा मिनिटांपासून ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत म्हणजे सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत दान करण्यासाठी वाणवसा करण्यासाठी अतिशय शुभ मुहूर्त असणार आहे. या वेळेमध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. त्यासोबतच बघा दुपारी तीन वाजून बारा मिनिटांपासून सायंकाळी सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत बघा आपण हळदी कुंकू जे आहे तर ते करू शकतो.
वाण जे आहे तर ते लुटू शकतो. तर अशा ज्या गोष्टी आहेत संक्रांतीच्या महत्त्वाच्या जो विधी आहे तर तो आपण या वेळेमध्ये केला तरीही चालणार आहे. फक्त आपल्याला दुपारी बारा वाजल्यापासून बारा वाजून तीस मिनिटांपासून ते एक वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत या काळामध्ये कोणती संक्रांतीची पूजा किंवा दान हे जे आहे तर ते आपल्याला चुकूनही करायचं नाही. त्यासोबतच बघा हा जो दिवस आहे तर एकादशी या दिवशी आलेली आहे आणि एकादशी भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित असते. तर या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये जो भात असतो बघा तर तो भात जो आहे तर ते चुकूनही शिजवायचा नाही किंवा खायचा नाही. भाताचा नैवेद्य आपल्याला देवांना चुकूनही दाखवायचा नाही. तर अशा काही ज्या विधी आहेत किंवा या चुका आपण करत असतो तर त्या चुका आपण टाळायच्या आहेत. या वेळेमध्ये पूजा करणं आपण टाळायचं आहे. तर आजची माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन आला असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा.